अ, तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले, आयुर्वेदिक पशुसेवा केंद्र युट्यूब चॅनलचे आपल्या सर्वांचं सरस स्वागत आहे. आज सर्वांचा महाराष्ट्रातला लाडका म्हणजे थैमान आलेला आहे आणि म्हणजे सर्वात प्रसिद्ध भारतात जेवढी अ, म्हणजे टॉपचे बैलगाडा शर्यत भरवली अशी संदीप भाऊ मोडक मोडक अ, हे आपल्या घरी म्हणजे आलेले आहेत अ, आणि ऑफिसवर आलेले आहेत.
मोडक.
तर अ, म्हणजे ह्यांचा लाडका आणलेला आहे बैल. अ, तर म्हणजे जरा छातीचा वगैरे प्रॉब्लेम होता, शिरा वगैरे भरून आलेल्या होत्या. तर भाऊंकडे जाणून घेऊया शिरा वगैरे कशा मोकळ्या केल्या, कसं काय वाटलं. म्हणजे भरपूर लांबवरून आपले विश्वास ठेवून आलेले आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
अ, आपलं तर संपूर्ण महाराष्ट्रात नाव आहे, अ, तरी पण तुमचा म्हणजे अ, नंदी घेऊन रातचा आज ऑफिसला आमच्या पाय लावलं तुम्ही, अ, म्हणजे कसं काय वाटलं बैलाच्या शिरा वगैरे फ्रेश वगैरे केल्यावरती मालिश?
हम्म. हम्म. तर मी आता युट्यूब चॅनलवरतीच तुमचा ज्यावेळेस चॅनल मी सर्च केला त्यावेळेस मी पाहिलं तर तुमची जी बैल चोळण्याची पद्धत आणि आयुर्वेदिक जे औषध आहे त्या औषधं देण्याचा जो तुमची पद्धत आहे आणि या पद्धतीनुसार जे बैल असतील, गायी असतील, म्हैस असेल, ते कशा पद्धतीने योग्यरित्या शंभर टक्के नीट होतात ते मी स्वतः सर्च केलं, मी पाहिलं, मला ते आवडलं. आणि बऱ्यापैकी बैलगाडी रेसमध्ये बाबे असन किंवा सोनारपाडाचा सोन्या असन, भारत असेल, अजून घर घरणिकीचा राजा असेल, हे बरेचसे बैल तुमच्या इथं जेवून चोळून बऱ्यापैकी गेलेले आहेत आणि हे बैल सगळे टॉपमध्ये पळतात. आणि आजच्याच माळशिरस मैदानामध्ये कालच तुम्ही ज्या बैलाला तुमच्याकडनं औषध पाणी आणि चोळण्याचा जो त्याची काही जे ही होती त्रुटी होत्या त्या त्रुटी तुम्ही दूर केल्या आणि आज बाब्याडवांनी बाब्यांनी आज एक नंबर त्या मैदानामध्ये केला, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंय.
हम्म.
आणि त्यामुळं आम्ही बी विचार केला की म्हणलं आपण सगळंच करतोय, आज दवाखान्यात जातोय, हे होतोय, बैलातले काय आपल्या फॉल्ट ते काही कळत नाही. आता माझा बैल सुद्धा तीनशे ते चारशे फूट गेला की एकदम बाहेर जायचा आणि त्याच्यामुळे काय होतं, मोठं किती आपली ओळख असली मार्केटमध्ये किंवा काय असलं तरी मी बैल पैरेला देता घेणी किंवा आपण मागता घेणी वाईट विचार करायचो. पण आता मला एक एवढं जाणवलं, माझ्या समोर तुम्ही एवढं औषध हे करून तुम्ही तेवढा त्याला चोळला आणि बैलाची ती थांबण्याची पद्धत होती रोजची आणि आजची, आज एवढा फ्रेश वाटायला लागला बैल एक तासामध्येच. आता तुम्ही दहा ते पंधरा दिवसात तुम्ही सांगितलेलं की आम्हाला त्याला काही करायचं नाही, पण पंधरा दिवसांनी तुम्ही त्या आम्हाला शंभर टक्के गॅरंटी दिली की बैल जाईल त्या मैदानात, नाही राहिलं तर मग बोलायचं. म्हणजे तुम्ही एवढं जर खात्रीशीर सांगता, मग ह्याचा अर्थ तुमच्या औषध किती झाली असेल. आणि आता तुमच्या वडिलांनी बी सांगितलं की आमची ही वडिलोपार्जित असल्यागत आजोबा करत होते, त्याच्यानंतर माझा भाऊ करत होता, मी करत होतो, आता माझा मुलगा करतोय. हे तुमचे काहीतरी हातगुण असतील किंवा एक दैवशक्ती असेल, त्या पद्धतीने आज तुमच्याकडे चांगल्यापैकी बैल कव्हर होतात.
म्हणजे हे नंदी येतात आपल्याकडे म्हणजे एक
हो, आज माझ्या समोर तुम्ही आता कमीत कमी सहा ते सात बैल सोडले, त्यात आमचा सातवा नंबर होता.
हम्म.
एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्हाला जर इथं तुमच्याकडून जर लक लाभ लागला तर आम्हाला त्याचा एक आनंदच वेगळा असणार आहे.
आनंद आहे. म्हणजे थोडक्यात एक आपल्याला ह्या नंदीचा आशीर्वादच आहे. म्हणजे एवढ्या लांबून तुम्ही साधारण म्हणजे पन्नास हजार दिले तर ही वस्तू कोणाच्या दारात येत नाही.
अहो, आठ वर्ष आठ महिने झालं आम्हाला आज गुलाल मिळाला.
हा हा
म्हणजे एवढा बैल जर टॉपचा पळत असेल, त्याच्यात तेवीस मैदानात पळाला तर तेवीस पैकी एकवीस फायनली त्याच्या एक नंबरच्या, आणि दोन मैदानात फक्त हारला. आणि तिथून पुढे आम्हाला त्याचा गुलाल नाही मिळाला तर आम्ही वैतागून गेलो होतो. मी त्याला सांगितलं की आपल्याला हा छंद बी करायचा नाही, नाद करायचा नाहीये, बैलही कोण टाक. मी त्याला आता सांगितलं होतं, पण शेवटचा एक कुठला तरी उपाय म्हणून आज आम्ही तुमच्याकडे आलो.
हा हा
तर आम्हाला पंधरा मिनिटात तुमच्याकडे गुण कळाला. फक्त आता उद्या ज्यावेळेस आठ दहा दिवसांनी आम्ही ज्यावेळेस मैदानामध्ये काढन त्यावेळेस त्याचं स्पीड हा हा
म्हणजे तेव्हा शंभर टक्के बैल कळेल तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता की स्वतः भाव आलेले आहेत त्यांचा, म्हणजे रात्रीचा नंदी आपल्या दारात आणलेला आहे त्यांनी आणि भरपूर इतर बैल पण आलेले आहेत, तीनशे किलोमीटरवरून आलेले आहेत.
तीनशे किलोमीटरवरून आम्ही इथे या ठिकाणी आलो.
तर आपल्या देखील जनावरला असा प्रॉब्लेम असेल तर आवर्जून संपर्क करा, त्यांना ठीक करण्याचं काम आपण नक्कीच करू. खूप खूप धन्यवाद.